नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे, स्टार्ट टू एंड पर्यंत ऍडमिशनची प्रोसिजर सर्व आमच्याकडून ऑफलाईन पद्धतीने करून घ्यायची असेल, ते विद्यार्थी तो आता रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. फक्त 20 ते 25 रजिस्ट्रेशन हे आमचे बाकी आहेत, कारण की आम्ही 100च विद्यार्थी हे काउन्सिलिंगसाठी, पेड काउन्सिलिंगसाठी ऑफलाईन पद्धतीने घेतो आणि ऑनलाईन असेल तर 200-250 पर्यंत घेतो. ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्टेड असेल ते विद्यार्थी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिला आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क करून काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. चला, आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया. कमी जरी स्कोर असेल तर तुमचं BMS ला ऍडमिशन होईल असं तुम्ही थंबनेलवर बघितलं असेल. तर बघा, कमी स्कोर असेल तर तुमचं BMS ला कसं ऍडमिशन होईल? बघा, ज्या विद्यार्थ्यांचं बजेट चांगलं बजेट असेल पण त्यांचं डोनेशन देण्याची तयारी असेल किंवा आयक्यू मधून ऍडमिशन घ्यायची तयारी असेल तर त्यांचं महाराष्ट्रात हे कमी जरी स्कोर असेल तरी सुद्धा ऍडमिशन होईल. कमी म्हणजे जस्ट क्वालिफाय तरी तो पाहिजे. अदरवाईज MP असेल, कर्नाटका असेल, गुजरात असेल, अदर स्टेटमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर जी काही फीस आहे, ज्या फीस ओनली फीसमध्ये सुद्धा तुमचं ऍडमिशन होते. तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये डोनेशन लागत नाही. आता जेवढं तुम्ही बाहेर स्टेटमध्ये जाल तेवढं तुम्हाला कमी पॅकेज लागेल आणि कमी डोनेशन लागेल. महाराष्ट्रात तुमचं हाय पॅकेज जाईल, त्याच्यामुळे अदर स्टेटमध्ये तुमचं ऍडमिशन करणं हे कधीही चांगलं असेल. हेच तेच तुम्ही थंबनेलवर जर बघितलंय, जर तुम्हाला BAMS साठी काही डोनेशन लागणार नाही, कमीत कमी आणि कमी जरी स्कोअर असेल तरी तुमचं ऍडमिशन होईल. तर हेच ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन करायचं असेल किंवा काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. कमी जरी स्कोअर असेल तरी आम्ही तुमचं कमीत कमी पॅकेज आणि कमीत कमी बजेटमध्ये महाराष्ट्रात सुद्धा आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यामध्ये तर खूप कमी पॅकेजमध्ये तुमचं ऍडमिशन होईल. तर चला, आज आपण इथं थांबूया. Thank you, धन्यवाद.